सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी कृष्णकांत चव्हाण, दैनिक पुण्यनगरी, तर सरचिटणीसपदी संजय पवार, दैनिक स्वराज्य यांची पुढील दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच खजिनदारपदी अजित संगवे, उपाध्यक्षपदी शिवाजी सुरवसे यांची निवड करण्यात आली. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवारी दुपारी श्रमिक पत्रकार संघाच्या कक्षात ज्येष्ठ सदस्य चंद्रशेखर कवेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. संघाच्या सहचिटणीसपदी राहुल रणदिवे हे निवडले गेले. सर्व निवडी एकमताने करण्यात आल्या असून नूतन कार्यकारिणी सदस्य पुढीलप्रमाणे: श्रीकांत कांबळे, समीर इनामदार, रामेश्वर उबिदे, भगवान परळीकर, जाकीर हुसेन पिरजादे, रोहन नंदाने यांची निवड करण्यात आली. या सभेत विषय पत्रिकेवर सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. या सभेस ॲडव्होकेट आशुतोष पाटील, ॲडव्होकेट शिवानी बिराजदार, ॲडव्होकेट आकाश अनिल पॅटी, ज्येष्ठ पत्रकार संजीव पिंपरकर, शांतकुमार मोरे, गिरीश बोरे, अभय दिवाणजी, शंकर जाधव, दशरथ वडतिले, एजाज हुसेन मुजावर, पुरुषोत्तम कुलकर्णी, प्रशांत माने, मनोज होटकर यांच्यासह इतर सदस्य उपस्थित होते. नूतन पदाधिकाऱ्यांचा सभेत अध्यक्ष चंद्रशेखर कवेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.